चला, मग आपल्याला काय करायचं तर या ठिकाणी मी काही दिवसापूर्वी तुम्हाला ABCD दिलेली होती. काही दिवसापूर्वी मी तुम्हाला ABCD दिलेली आहे आणि इंग्रजी वाचन येण्यासाठी आपल्याला हे जे काही अल्फाबेट्स आहे, ही जी काही ABCD आहे, ही ABCD नेमकं तसं मी ह्या ठिकाणी ही ABCD इथं दिलेली आहे. हिचे अनेक उच्चार, तसं की बुवा आता ह्या ठिकाणी हे सर्व किती मुळाक्षर आहे ते पूर्ण आपले या ठिकाणी जे आहे 26 जे आहे, या ठिकाणी 26 एकूण मुळाक्षर जरी असले तरी यातले मला असं वाटतंय पाच जे आहे, पाच काय आहे? व्हॉवल्स आहे. आणि या ठिकाणी 21 जे आहे ते काय आहे? व्यंजन, कॉन्सनंट. ओके, हे आहे. तर ह्या ठिकाणी मी काही पाच व्यंजन पण मांडलेली, A, I, O, U. आणि यातही आपल्याला जी ABCD आहे ती ABCD accurate, exact अशाच्या अशीच आपण समजून घ्यायला, समजून घेण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितपणे इंग्रजीच्या उच्चारणात आणि त्यानुसार आपल्या लिखाणामध्ये खूप फायदा होतो. जसं की आता या ठिकाणी आपण घेणारच आहोत, याच्यानंतर हे लक्षात घ्या. समजा एला जे ॲ म्हटलं जाते, ॲ आहे, ए आहे, ए आहे, कधी आय होऊन जाते. तर तसं मॅक्झिमम जास्तीत जास्त एचा उच्चार काय करायचा? ॲ करायचा, ॲ होईल. ठीक आहे. बीचा ब आहे, सीचा क आहे, सीचा क आहे. काही वेळेला तेही आपण घेऊ. सीचा काही वेळेला स पण उच्चार होतो. जसं की काही वेळेला समजून घ्या, सेंटर असेल का कंटर म्हणायचं, सेंटर म्हणायचं का कंटर म्हणायचं, त्यामुळे तेही आपलं पुढं बघायचंच आहे. त्यानंतर डीचं ड आहे, ईचं ए आहे, ए, ठीक आहे. एफचं फच आहे, फ, फच आहे. जीचं ग आहे, हा, एचचं ह, आयचं ई, आयचं ई, जेचं ज, केचं क, एलचं ल तुम्हाला माहिती, म, हे न आहे. ओचं ओच घ्यायचं, ठीक आहे. ओचं ओच घ्यायचंय, ओ, ओचं ओच आहे, लक्षात ठेवा. पीचं प, क्यूचं क्यू, आरचं र, एसचं स, एसचं स, ओके. टीचं ट, यचं य, ठीक आहे ना. यचं य पण होईल, ठीक आहे. य, माझ्या य कडे लक्ष द्यायचं आहे. य, हा, माझ्या बोलण्याच्या य कडे लक्ष देताय ना सर्वजण? य, य, य. काय उरायलं शेवटी? अ पण होतंय. म्हणजे या ठिकाणी आपण थोडस गृहीत असंही धरा की इथं आपल्याला अ पण आणायचं आहे, अ पण समजून चालायचं. य, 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 य. समजा ह्या यूचा उच्चार समजा इंग्रजीच्या वाचनात, लेखनात य पण होतो, अ पण होतो, अ पण होतो, अ पण होतो, हे खास लक्षात ठेवा. लक्षात ठेवणार? हा, य पण होईल आणि अ पण होईल, लक्षात ठेवा. शब्द आल्यानंतर. नंतर व, इथं व घेतलंय मी, इथं ह्या व्हीला व घेतलंय. जसं की आपण पाठांतर करताना डब्ल्यू व म्हणलं, काही व म्हणलं आहे ना, तिथं व्हीला व्हच म्हणा. मॅक्झिमम उच्चार करत असताना इंग्रजीमध्ये व्हच म्हणायचं, व. किंवा इथं व आलाय बा, व्हेरी आहे ना, VERY आपण काय म्हणतो? वरी म्हणतो का व्हेरी म्हणतो ना? व समजायचं. मॅक्झिमम त्याचा उच्चार वच घेत राहायचा मॅक्झिमम. मग वाक्याच्या मध्ये काही शब्द येतात की त्या ठिकाणी व उच्चार येईल, व हा त्याचा जास्तीत जास्त आपण उच्चार घेणार. नंतर व्ही, डब्ल्यू घेतलं इथं, व घेतलं, इथं घेतलंय व, इथं घेतलं होतं आपण व, बरोबर आहे, व. नंतर एक्सला एक्स रे, एक्स रे घेतो ना आपण, X, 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 maximum X घ्यायचं. यापासून एवढे काही जास्त शब्द पण नाही आहेत, परंतु या एक्स, एक्स असंच घ्यायचं. वायला य, आता इथं य आलेला आहे, ठीक आहे, बघून घ्या. या वायला य इथं पण आलेला आहे, बघा, यूला य इथं पण आलेला आहे. शब्द, इंग्रजी is a funny language. ते कुठं कसं येईल, कुठं म्हणजे कसं येईल, तो आलेल्या वाक्यरचनेनुसार, शब्दानुसार. इथं पण यूला य आलेलं आहे, वायला इथं पण य आलं, याला झेडला झ घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. हे आपण म्हणजे मुखोद्गतच ठेवायचंय. मुखोद्गत, मुख हे म्हणजे तोंड, म्हणजे तोंडी पाठ. कसं ठेवायचंय? तोंडी पाठच ठेवायचं. ओके, हे तोंडी पाठ राहिलं पाहिजे प्रत्येकाच्या. लक्ष देऊन मन लावून हे पाठ करायचं. आता पुन्हा याकडे हे जर आपलं पाठ, हे तर समजून तुम्ही पाठ केलेलंच आहे, मला वाटतं तुम्ही पाठ केलेलं आहे म्हणून. आणि पाठ आहे ना सर्वांच्याकडे आहे? मला माहिती पाठ आहे, थोडंफार काही विसरतंय ते पुन्हा कन्फर्म करा. कारण काय, तुम्ही म्हणता सर आम्ही ABCD अशी पाठ केली, आपल्या त्या पुस्तकानुसार पाठ केली, काय हरकत नाही, ते असू द्या. परंतु समजा त्यात आपण दुरुस्ती थोडीशी आपण करू शकतो की बाबा इथं यला य पण आलंय, अ पण म्हणतात सर, पण इथं वायला पण इथं य येऊ राहिलंय, काय करायचं? तर ठीक आहे, वाक्यानुसार त्यात बदल होत राहील, त्यानुसार आपण ते घेणार. आता आपल्याला महत्वाचं इथं ह्या ठिकाणी व्हॉवेल्स आहे इथं 1, 2, 3, 4 आणि 5. जसं की मी तुम्हाला सांगितलंय, स्वर किती आहे? 5 आहेत आणि व्यंजन आहेत 21. व्हॉवेल्स आणि कॉन्सनंट्स. व्हॉवेल्स म्हणजे स्वर आणि कॉन्सनंट्स म्हणजे व्यंजन. ती 21 आहे. तर इथं 5 घेतलंय. मॅक्झिमम आपण काही दिवसापूर्वी काय घेतलं होतं? आता मी या ठिकाणी जर मांडलं असं जनरल तुम्हाला माहिती आहे, याला काय म्हटलं मी? काना म्हटलं. ठीक आहे, याला काना म्हटलं. ठीक आहे, याला काय म्हटलं मी? वेलांटी म्हटलं. मराठीतलं आहे आपलं. ठीक आहे, मराठीतलं वेलांटी म्हणजे वेलांटी आहे. ठीक आहे, त्याला ही समजून घ्या, ही काय समजून घ्या, दुसरी वेलांटी आहे. ठीक आहे, याला काय घेतलं समजून घ्या, पहिला उकार घेतलाय आपण, दुसरा उकार असं म्हणतो, है की? त्याच्यानंतर आता या ठिकाणी काय केलंय आपण? डोक्यावर एक मात्रा दिला, अशी उभी रेष मारली, एक मात्रा दिला है ना, दिला एक मात्रा. त्यानंतर आपण डोक्यावरती काय केले? दोन मात्रे दिले, है की? दोन मात्रे दिले. हे लक्षात ठेवा काय बोलतोय मी, दोन मात्रे त्या ठिकाणी. त्यानंतर काय केलं या ठिकाणी? काना घेतला, काना एक मात्रा घेतला, काना एक मात्रा घेतला. म्हणजे कशाचंही काही केलं, को खो गो घो असं होतं या काना एक मात्रा झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी काना आणि दोन मात्रे दिले. ठीक आहे, काना आणि दोन मात्रे दिले. आपण इथपर्यंत येऊन इथं थांबून जाऊ. नंतर अनुसरण ते आहे, अम आहा आहे, तुम्हाला माहिती आहे. ओके, मग आता ह्या ज्या पाच, हे जे पाच व्हॉवेल्स आहेत, ह्या पाच व्हॉवेल्सला याच्यामध्ये बसवायचं असतं. ठीक आहे, याच्यानुसारच चालतात हे. आपण काय म्हणतो, अरे हे वेगळं पाठ करायचं असतं. ऍक्च्युली काय असं असतं, खरं खरं म्हणजे तुम्हाला कळण्यासाठी छोट्या छोट्या टप्प्यात या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असतात. मग काय वेळेला आपण काय करू, आता या ठिकाणी सगळ्याचं कॉम्बिनेशन एकत्र करू, एकत्र करून आपण समजण्याचा प्रयत्न करू. जसे की ते काना आहे, का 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 आ झालं ना, आ आ आ. म्हणजे कशालाही आपण तुम्हाला म्हणलं होतं की बाबा काना द्यायचा आहे तर कला काना सरळ सरळ तुम्ही म्हणता, एक क झालं, कला हा काना दिलाय, का झालं, बरोबर आहे. आणि त्यासाठी आपण मग इंग्रजीत काय वापरतो? काना देण्यासाठी ए वापरतो. म्हणजे काण्यासाठी वापरला आपण ए, ए झालं. काण्यासाठी वापरला आपण ए, ए काण्यासाठी वापरले. काना दिल्यानंतर कोणताही शब्द, कला काना दिला तर काय होतंय? का. खला काना दिला तर काय होईल? ग ला दिला तर आ, आ निघाला, बरोबर ना? आ निघायला लागले. तर समजून घ्या, या ठिकाणी ए दिलेला आहे, इथं अ दिलेला आहे, इथं ए बघतोय आपण. या ठिकाणी मी काय म्हटलं बा, या ठिकाणी एचं उच्चार ॲच करा.
ॲज करा असं तुम्हाला म्हटलंय. परंतु अ चा उच्चार जो आहे का अ, ॲ, ए, ई, ए, अ असं अनेक प्रकारचे होतात. तसं ए पासून जे अनेक जे उच्चार होतात ते आपण उद्या घेऊच, तुम्ही लक्षात ठेवा. या ठिकाणी आपण कानासाठी घेतलंय, इथं ये घेतलंय. जसं की या ठिकाणी आता या दोन्ही वेलांटीच आहे, है ना? दोन्ही वेलांटीच आहे, या दोन्ही वेलांटी आहे. पहिली वेलांटी असलं तर आय म्हणलं की, नंतर की, ई चालय फक्त ऱ्हस्व आणि दीर्घ, बरोबर आहे? ऱ्हस्व आणि दीर्घ झाले. ठीक आहे. ई, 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 ई. हा, आता इथे ई, ई मध्ये ई आलाय, आपण इकडे ई वगैरे जाऊ. हा, इथे ई मध्ये घुसतोय आपण ई. त्यानंतर पहिला उकार आहे, दुसरा उकार आहे. हा, पहिला उकार आहे, दुसरा उकार आहे. उ, उला आपण वापरतो यू किंवा मग डबल ओ. पहिला उकार असला तर वापरतो यू, दुसरा उकार असला तर डबल ओ. उकाराचे फक्त उ लागले है ना, उ उ उ उ उ असं व्हायला लागले. उ उ उ उ उ उ उ. बघा, म्हणजे या ठिकाणी आपलं दिसू लागलं U U U U U U U U U U. मी ओरडत नाहीये, उच्चार काढतो यू, हा यू वगैरे. लक्षात येते का? You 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 you. हा, म्हणजे यू जे आहे ते उकाराला मॅक्झिमम इंग्रजीमध्ये उच्चार करायचा. लक्षात येते का? यू जे आहे ते उकारासाठी घ्यायचा असतो. आपल्याला इंग्रजी लिखाण करत असते किंवा आपण वाचत असतो तर यू म्हणजे काय येईल गड्या? तुम्हाला सर तर म्हणले इथं अ पण म्हणा, य पण म्हणा, अ पण म्हणा, य पण म्हणा, असं म्हणलं य, हा के उ य तर य पण म्हटलंय सरांनी, यू यू य म्हणा म्हणताय, य म्हणताय. मग आपल्याला इंग्रजी शिकत असताना फक्त काही नियमच एकत्र धरून चालायचे नसतात. अनेक शब्दाची प्रॅक्टिस करावी लागते, अनेक शब्द बघावे लागतात, अनेक शब्दाचं वाचन करावं लागतं. हे सगळं झाल्यानंतर अरे हे इथं कुठं बसलं गड्या? मग अनेक नियम असतात, अनेक शब्द असतात. मग काही शब्दासमोर काही वेळेला आपण घेऊच डबल, काही वेळेला समजा काही कशाच्या पुढे स्वर आला असेल, कशाच्या नंतर व्यंजन आला असेल, काही व्यंजनाच्या अगोदर स्वर आला असेल, काहीच्या नंतर स्वर आला असेल, याचा उच्चार काय होतो? तर इंग्रजी त्याचे अनेक नियम आहेत. तर जसं की उ जर म्हणलं उ, आता ये आहे, आई आहे, ये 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 ये, इथं कुठेतरी ये दिसतंय गड्या, ये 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 दिसतंय आहे ना, ये दिसतंय ना, ये ये म्हणजे मात्रा आहे इथं, मात्रा ये आहे ना, कवरिक मात्रा के के के, खवरिक मात्रा खे, गे घे, ये आलं गड्या, ये म्हणजे ये आलं. ठीक आहे. आता हे सगळे ए ई I O U हे पाच स्वराच्या या जाळीने हे सगळं जे काही आहे आपलं मराठी वाचन किंवा इंग्रजी वाचनची जी काय आहे ती पूर्ण बांधणी त्यातनं ती होत असते. मग नंतर अम आहा वगैरे जे स्वरादी दोन आहे त्यानुसार पण तिथं होतच असतं. आता या ठिकाणी झालं के काही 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 आई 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 वगैरे काही आई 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 काही आई काही काही बोललेलं कळतंय ना? काय प्रत्येक उच्चारल्या गेलेल्या शब्दाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. काही आई म्हणजे ए आय येऊ लागले गड्या, काहीतरी आई येऊ लागले, ए I I म्हणजे आपण आई, आपण या ठिकाणी जनरल जे आहे ए आय आपण काही वगैरे के काही के काही वगैरे असं. हा. त्यानंतर को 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 ओ, ओ, ओ. आपण इथं सर काहीतरी ओ म्हटलं तर याला ओच घ्या, याला काहीतरी ओच घ्या वगैरे वगैरे. सर काही म्हटलं ओ, ओ. म्हणजे कानाने एक मात्रा असेल तर मग आपण ओ घेऊन जायचं. कला क कला काना का वरून एक मात्रा को, ख खला काना खा वरून एक मात्रा खो. तसं मग के एच ओ को किंवा के ओ को, के एच ओ खो, जी ओ गो, जी एच ओ घो. असं त्याचं जे मूळ उच्चार आहे त्या उच्चारला आपण ओ लावलं की मग ते को खो गो घो चो छो होत आहे, लक्षात ठेवा. नंतर को को झालं काऊ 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 अ उ अ काऊ अ अ उ अ काऊ अ उ काऊ अ उ, बरोबर आहे ना? काऊ अ उ वगैरे त्या ठिकाणी येईल आपलं. तर मग आपल्याला इंग्रजी मराठी या, कारण आपली माध्यम काय आहे? मराठी की इंग्रजी? मराठी माध्यम. त्यामुळे आपल्याला शिकत असताना आपली मूळ भाषा तसं म्हणलं तर मराठी, तरी सुद्धा अनेक विदेशी किंवा फॉरेनर लँग्वेज किंवा इंग्लिश लँग्वेज बोलणाऱ्या देशातील लोकांचं म्हणणं काय आहे की भारतीय नागरिकाची इंग्रजी सगळ्यात चांगली आहे. कारण आपण आपल्याला बघा, आपल्याला मराठी शिकत असताना आपल्याला कोणती विलांटी पहिली द्यायची, कोणची विलांटी नंतर द्यायची, आपल्यात अडचण होते. आपल्याला मराठीमध्ये 35 मार्क पाडणं सुद्धा अवघड होतंय, परंतु भेटून जातात मार्क. परंतु इंग्रजीत आपल्याला जास्त मार्क पडून जातात, कारण आपण विशेष करून त्या इंग्रजीच्या ज्या ग्रॅमॅटिकली नियमाकडे आपण लक्ष देतो. मराठीकडे हा त्याला काय बरोबर जायचं, बरोबर लिहून टाकायचं असं आपण म्हणतो, तसं ते होत नाही. त्यामुळे इंग्रजी ही आपली भाषा आहे का? नाही. ही आपली मदर टंग आहे का? नाही. ती विदेशी आहे. त्यामुळे इंग्रजी मला आपलं विशेष लक्ष देऊन आपण त्याकडे नियमाकडे लक्ष देऊन आपण चांगले इंग्रजीमध्ये मार्क पाडतो. मराठीत तसं होत नाही. आपण काय म्हणतो, "हा, मराठी काय बाराकडे शिकलं होऊन गेलं." परंतु मराठीमध्ये 3200 बायलीचे नियम पडलेले आहेत.
त्यामुळे थोडीशी मराठीत काही मार्क पडते. तर या ठिकाणी ए औ, ए यू वगैरे वगैरे, आपण इथं ओ घेतलं, इथं ए यू वगैरे घेतलं का वगैरे झालं, आपल्याला माहिती. या आता खास करून ज्यावेळेस तुम्ही आता इंग्रजी वाचणार आहात, ज्यावेळेस तुम्ही आता इंग्रजी वाचणार आहात, इंग्रजी वाचत असताना आपला कशाला काय म्हणायचं तुम्हाला वारंवार सांगत असतो. आपण इंग्रजी वाचत असताना दोन तीन एक शब्दाचा एक शब्द तयार होतोय, नंतर मग अजून शब्द तयार होतो. तर तयार झाल्यानंतर मग काही ठिकाणी ए यू आला असेल किंवा काय TR आला असेल, PR आला असेल, PS आला असेल. जसं तुम्हाला म्हटलं, PR आलं तर प्रच्या नंतर मग प्री वगैरे काय असं आपण वेलांटी आली पुढे ते आय घेऊ, ते प्री म्हणू. ST आलं, S आणि ट आला तर ST म्हणू, असं आपण घेऊयात. याकडे खास जर आपण लक्ष दिलं, हळूहळू जर लक्ष दिलं वाचत असताना, तर आपल्याला इंग्रजी वाचण्यात काहीच अडचण येणार नाही असं मला वाटतंय आणि तुम्ही ते केलं पाहिजे. आता या ठिकाणी तुम्हाला मी म्हटलं की याला मॅक्झिमम काय म्हणायचं? ॲ. काय म्हणायचंय? ॲ. ॲ असं म्हणायचं. बघा, ॲ म्हणायचंय. मग BAT bat झालं, बॅट. बरोबर. जसे की आपण, मी तुम्हाला इथंही सांगितलं होतं की बा चा उच्चार मॅक्झिमम काय करायचा? ॲ करायचा, बॅट. आता काय करतोय मी या ठिकाणी, तुम्ही इथं याचा उच्चार जास्तीत जास्त ॲच करायचा, BAT bat. परंतु याच्या जोडीलाच लागून समजा, याच्या जोडीच्या लागून समजून घ्या, पुन्हा डबल आपण तसंच यालाच लागून यालाच ह्या दोघाचा जो उच्चार जे समजून घ्या, ये ये किंवा ई हे जे असेल याचा उच्चार एच होतो. ये इथं असं काही आला असेल समजून घ्या, असं काही दिसत असेल तुम्हाला, त्याचा उच्चार समजून घ्या काय होऊन जाईल? ए होईल. जसे बा BAT, आता मी ते ई घेतलंय समजा, याचा उच्चार काय होतो? बेट. काय होतं? बेट, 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 बे. म्हणजे हे असं काही दिसलं, असं काही येत असेल बी असं मधामध्ये, मी हे मधामध्ये म्हणजे काही एखादा शब्द, एखादा तुमचा मधात एखादा शब्द येत असेल काही, समजा याच्या मधात काही शब्द येत असेल जोडीला लागून, तर मग त्याचा उच्चार बघा ना, बी म्हणजे BAT, इथं काय आलं, याचा उच्चार होतोय बेट, बेट. चला, बेट लावू आपण, शर्यत लावून पैज लावू वगैरे आपण वगैरे असं काही. ठीक आहे, बेट झालं. हे असं लागून काही येत असेल, हे मॅक्झिमम जे आहे इंग्रजी वाचन येण्यासाठी हे सर्वसाधारण छोटे छोटे नियम आहेत, असे लक्षात ठेवायचे. काही वेळेला असंच होईल, हे असं नाही, हे लक्षात ठेवा. जसे की आता ई आहे, हे पहिलं स्वर होतं आपलं, ए होतं, ई आहे. हा, आता ईचा उच्चार तुम्हाला मी काय म्हणलं? ए घ्या. काय घ्या म्हणलं? ए. आता TEN, ठीक आहे, टेन. हा, ठीक आहे, TEN ten घेतलं. मग या ठिकाणी पुन्हा ई जर लावलं मी तर हा, टीन, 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 टीन. म्हणजे इथंही आलं समजा, हा जो एन आहे, समजा हा इथं I N आहे समजा, तो आबा TEN असं त्याच्या जोडीला लागून एक माझा एखादा शब्द वेगळा आला असेल, E E E E E E तीन पत्रा वगैरे हे जे काही आहे वगैरे, ठीक आहे. म्हणजे आता अगोदर या ठिकाणी नुसतंच ई आलं होतं, नुसतंच ई असेल, ई असेल, ई असेल, तर ई असेल नुसतं, तर काय उच्चार करा सांगितलं तुम्हाला मी? ए, ए. बघा, TEN काय झालं? टेन झालं. काय झालं? टेन. ए टे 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 ए ए ए ए दिसतंय का? टेन. आता TENE असं ई वगैरे काही जोडीला दिसलं, त्याचा उच्चार काय होईल? इन. मग हे झालं ई उच्चार होईल त्याचा, इन. म्हणजे असं काही जोडीला जर समजून तुम्हाला जोडीला तुम्ही असं रेष रेष काय मारली, म्हणजे यात समजून घ्या एखादा काही वेगळा शब्द आला, जसं की तुम्ही इथे एन शब्द आलाय, इथे एन शब्द आलाय, समजा हा जो एन आहे समजा इथं आहे, हा ई आहे तो हा ई आहे, हा ई आहे तो हा ई आहे, इथे घेतलं समजा आता आपण टी टीन. लक्षात आलंय का? ही मधली रेष म्हणजे एक वेगळा काहीतरी शब्द जो आहे, जसं की आपण या ठिकाणी टीन, टीन या ठिकाणी. आता जसं की आता पुन्हा हे आय आहे, आयचा उच्चार तुम्हाला मी ई सांगितलं, काय करायचं? ई. आय कुठे गेले या ठिकाणी? आय दिसतंय का? MNOP ABCD FG I I E करायचं आहे, ई करायचं आहे, ई करायचं आहे, ई करायचं आहे. मग जसं की हे बघा, इथं काय उच्चार झाला? इथं PIN, PIN, हे काय झालं? पिन. प म्हणजे वेलांटी, पिन, पिन झालाय. आय घेतल्यानंतर ई झाला, पिन झाला. ओके, पिन. सगळेजण लक्ष देत आहे? लक्ष द्यायचं. पिन. पुन्हा डबल मी काय घेतलं या ठिकाणी? ई घेतला समजा. आता काय घेतला? आता मग काही वेगळा शब्द आला तर त्या असं माझा आता त्याचा उच्चार कसा होईल? काय होईल त्याचा? I I I I I I I असा उच्चार होईल त्याचा. काय उच्चार होईल? आय. आता मग इथं याचा काय उच्चार होईल? याचा पाईन. काय उच्चार होईल याचा? पाईन. तुम्ही पिन नाही म्हणत, असं मग काही वेगळं आलं, मग आता असं वेगळा, जसं की इथं येणं आलं, एवढ्याचा इन असा उच्चार होईल, म्हणजे पाईन असा उच्चार होईल, आईन असा उच्चार होईल, आईन, पाईन. जसं की या ठिकाणी काही नाही ना, मग याचा I I I, मग आपण घेतलं PINE, म्हणजे असं काही आलं, एक शब्द लागून मग जोडीला काही वेगळा आला तरी इथं पाईन असं याचा उच्चार होतोय, लक्षात ठेवा. मग इथं आपण याचा उच्चार घेतला पाईन.
हे करायचंय. सराव केल्याशिवाय येणार नाही, अनेक शब्द पाहिल्याशिवाय येणार नाही. अनेक शब्द वाचण्याची त्यासाठी गरज आहे. जसं की आता दुसरं ए ई आय झालं, ओ, हे स्वर आहे, ओ, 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 ओ. ओचा डायरेक्ट तुम्हाला मी काय म्हटलं, ओच, ओच उच्चार करा. जसं की बघा, BON ball, हा? बॉ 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 बोन. हा, ओ घेतलं, बो ओ आलं ना, ओ बो न. आता पुन्हा मी डबल या ठिकाणी काय केलं, ई टाकलं. हा, त्याचा उच्चार पण या ठिकाणी काय होतं, ओच घ्यायचा आहे, म्हणजे आलं bone, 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 bone marrow, हड्डी वगैरे जे आहे ना, बोन म्हणजे हड्डी वगैरे, बोन बोन बो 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 बघून BONE bone झालं एवढंच. ओ बोन न. आता इथं बोने करत बसणार का इथं? नाही, ओच आहे ना, बोन बोन बोन. वारंवार वाचलं, उच्चार केला, बरोबर इंग्रजी ही तोंडातून बाहेर पडते आपल्या. त्याच्यानंतर यू, यूचा उच्चार समजा आता या ठिकाणी बघा, इथं अ सांगितलं, तुम्ही म्हणला सर या ठिकाणी काही वेळेला अ पण घ्या, काही वेळेला ये पण घ्या. जसं की या ठिकाणी यूचा उच्चार ये पण सांगितला. म्हणजे काही वेळेला काही शब्द येतात ज्या ठिकाणी य पण येईल, आणि माझ्या म्हणण्यानुसार जास्तीत जास्त अ इंग्रजी असे काही शब्द वारंवार आहे की ज्यामध्ये अ जास्तीत जास्त यूचा जो उच्चार जो केला जातो तो अ साठी केला जातोय. या ठिकाणी लक्षात ठेवा, LULUN लून. हा, म्हणजे या ठिकाणी LU अ लू लो लून अ लू लू लुअन लुअन लुअन. मग LUNE असं जर घेतलं आपण तर त्याचा उच्चार लून असं असं होईल. यून ल्यून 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 अशाही प्रकारे जर आपण अनेक शब्द आपण आपल्या पाठ्यपुस्तकात अनेक शब्द घेतले, पुस्तकात जर आपण पाहिले या स्वरूपातले हेच शब्द असतील असं नाही. अनेक शब्दाचा वाचनाचा सराव करायचा, शब्द बघायचे, शब्द बघितल्यानंतर आपण उच्चार करण्याचा प्रयत्न करायचा की ह्या मुळाक्षरामध्ये सरांनी काय सांगितलंय. त्याच्यानंतर कडे ह्या ठिकाणी काय होतं, हे जे पाच स्वर आहे याचा उच्चार काय होतोय. हे केल्यानंतर असे अनेक शब्द शोधा. जसे की हे बी आहे आपलं सरळ साधं आहे, कानाला हे घेतलंय, वेलांटीला आय घेतलंय, दुसऱ्या वेलांटीला डबल ई, असं हे पण आपण समजा नियम जर पाठ केले तर आपले इंग्रजी वाचन उच्चारणाकडे फार म्हणजे आपल्या चुका होणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. सगळेजण पुन्हा आता याच्याकडे काय करणार, लक्ष द्या, लक्षपूर्वक हे लिहून घ्या, पाठ करा. त्यानंतर आपला पुन्हा डबल जे आहे, ए पासून कोणकोणते, एचा उच्चार अ होतोय, आ पण होतोय, ॲ पण होतो, आय पण होतोय, एस पण होतोय. असे काय काय उच्चार होतात, ए पासून काय काय होतात, ईचे किती उच्चार होतात, ईचे पण तीन चार होतात, आईचे पण तीन चार उच्चार होतात, ओचे पण तीन चार उच्चार होतात, यूचे पण तीन चार उच्चार होतात आणि त्यापासून अनेक शब्द पण कोणकोणचे होतात ते आपल्या यानंतर बघायचंय. ओके, लिहून घेता?
हो सर.
ओके, छानस नियम आहे, असेच असे लिहून यासाठी एक नियमित वही करा, त्या वहीतच ठेवा. ठीक आहे, थांबतोय मी, लिहून घ्या चांगलं असंच.